नागरिकांना स्वच्छ जल मिळावे म्हणून शासन व प्रशासन स्तरावर शर्थीचे प्रयत्न होते आणि निधीमुळे या कामास सुरुवात करण्यात आली होती. तसेच प्रमुख मार्गासह गल्लीबोळात जलवाहिन्या टाकण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे जलकुंभाचे निर्माण कार्यही सुरू करण्यात आले होते. मध्यंतरी घोडे नडले होते आणखी निधीसाठी. यासाठी वाढीव निधी महाविकास आघाडीच्या काळात गुलाबराव पाटील यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व मंत्रिमंडळ शासनाकडे पाठपुरावा करून अपूर्ण प पडलेले अमृत योजनेसाठी निधी खेचून आणले होते. ते जेव्हा की नपात भाजपाची सत्ता असताना देखील नि निधी प्राप्त करून दिले होते, तरी देखील अद्याप काम अपूर्ण अवस्थेत असल्याचे चित्र आहे. म्हणजे नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठाच नशिबी असल्याचे ओरड निर्माण होत आहे. तसेच आता तर महायुतीची महाराष्ट्रात सत्ता असून व भुसावळ नपात प्रशासक राज असून देखील या कामात बाबत अपयशी दिसून येत असल्याची ही चर्चा संपूर्ण शहर परिसरात सुरू असून अमृतजल योजनेचा पाणी कुठे मुरत आहे असा प्रश्न जनसामान्यांमध्ये उपस्थित होत आहे.